नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, कपाशीची पहिली फवारणी घ्यायची, दुसरी फवारणी घ्यायची, काळा मावा तुम्हाला भरपूर सारा सतत आहे, पांढरी माशी भरपूर प्रमाणात दिसत आहे. काही कीटकनाशक फवारल्याने काळा मावा, पिवळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी जात नाही. घाबरू नका शेतकरी मित्रांनो, कारण आपल्यासाठी श्रीकर बायोटेक कंपनी घेऊन आली आहे चॅलेंजर. हे चॅलेंजर श्रीकरचं आहे, श्रीकर बायोटेकचं. कुठल्याही कीटकनाशकाने जर तुमचा काळा मावा, पिवळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी जात नसेल तर तुम्ही श्रीकर बायोटेकचं चॅलेंजर हे एक वेळेस अवश्य वापरून बघा, तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट मिळतील. श्रीकर बायोचं चॅलेंजर 15 लिटर पंपाला 25 ते 30 ml वापरा, तुमचा नक्की कपाशीवरील काळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये मिळतील. एका फवारणीमध्ये तुम्हाला 100% कंट्रोल मिळायचे असतील तर तुम्हाला श्रीकर बायोटेकचं चॅलेंजर एक वेळेस वापरायलाच लागेल. वाट कशाला बघता, आत्ताच आपल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये जा आणि श्रीकर बायोटेकचं चॅलेंजर घेऊन आपल्या कपाशीवर एक स्प्रे नक्की घ्या, तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट मिळतील. श्रीकर बायोटेकचं चॅलेंजर हे आजच माझ्या शॉपमध्ये अवेलेबल झालं आहे. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा, तुम्हाला अतिशय योग्य रेटमध्ये 250 ml, 500 ml, 1 litre या पॅकिंगमध्ये श्रीकर बायोटेकचं चॅलेंजर तुम्हाला घरपोच दिले जाईल. शेतकरी मित्रांनो, विचार कशाला करता, आजच खरेदी करा श्रीकर बायोटेकचं चॅलेंजर. एक नंबर रिझल्ट, औषध पण नंबर 1. लागलं तर नक्की कॉल करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेतकरी मित्रांनो, माझ्या इंस्टाग्राम आयडीला, फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जमलं तर कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.